यहुदी धर्माविषयी तो कट्टरवादी होता, आवेशी होता. धर्मशास्त्राशिवाय, नियमशास्त्राशिवाय दुसरा कोणताही धर्म नाही किंवा तो कोणताही तत्वज्ञान नाही, कोणतं शिक्षण नाही असा तो मानणारा. नवीन जो मसीहा मधील असणारे त्याचे लोक, त्याकरता त्यांचा तो द्वेष करीत होता, त्यांचा तो छळ करीत होता, इथपर्यंत की त्यांना जीवन मारण्याचा देखील तो प्रयत्न करीत होता. तो जे काय करत आहे पौल शाऊल, आध्यात्मिक दृष्टिकोनातून तो त्या बाबतीत कोणत्याही प्रकारे तो विचार करीत नव्हता, कारण त्याला मूळ यहुदी जो ग्रंथ, यहुदी धर्म आहे, यहुदी जो भाग आहे त्याचा फक्त त्याला जे काय की आवेश होता, त्यांच्या नियमशास्त्रात त्याला फक्त आवेश होता. म्हणून मसीहाचं शिक्षण मानण्यासाठी तो तयार नव्हता. मसीहाच्या द्वारे जे शिक्षण आलेलं आहे ते तो मानण्यासाठी तयार नव्हता. त्या चौकटीमध्येच तो राहत होता आणि त्या चौकटीमध्येच राहून त्या चौकटीतल्या त्याच्या योजनेनुसार, त्यांच्या धर्मग्रंथाच्या चौकटीनुसार तो जे काय की तो कार्य करण्याचा तो प्रयत्न करीत होता. पण जेव्हा त्यांनी त्याची ती चौकट तो मसीहाकडून तोडली, तेव्हा त्याचे डोळे उघडले. जेव्हा त्याची चौकट त्यांनी मसीहाने जेव्हा त्याची चौकट तोडली, आवेश होता फार नियमशास्त्राच्या बाबतीत, कडवी वृत्ती होती धार्मिक त्या यहुदी धर्मग्रंथाप्रमाणे कडवी वृत्ती त्याची होती. दुसरा कोणताही पंथ नाही यहुदीमध्ये, हे त्याचे विचार होते. मसीहाला तो मान्यता देत नव्हता की तो मसीहा जो तो यांचा जो काय की तो बेन म्हणजे मुलगा आहे तो, म्हणून तो त्याला मान्यता देत नव्हता.
जेव्हा त्याची चौकटी तुटली गेली, त्याचा आवेश, मगरूर, गुरुपणा जो होता, अहमपणा, तो तिथं संपला, अंधारा झाला. आणि त्याच्या शिष्याच्या एका मसीहाने त्याच्या शिष्याच्या द्वारे त्याच्यासाठी प्रार्थना करून त्याने डोळे उघडायला लावले. त्याला हनन्याला त्याने पाठवलं. आणि हनन्या म्हणते की तू मला कशाला पाठवतो? मला माहिती आहे त्याने किती उपमा केला, किती प्रियजनांना त्याने जीव मारला, किती प्रियजनांना त्याने तुझ्या लोकांना त्याने तुरुंगामध्ये टाकलं. तू जा, मी त्याची निवड केली ते पात्र, दुःख सहन करण्याचं ते एक पात्र आहे माझं. माझ्या नावाखातीर त्याला किती दुःख भोगावं लागेल मी त्याला त्यावेळेस दाखवून देईन. आणि जेव्हा त्याचा बाप्तिस्मा असताना त्याने प्रार्थना केली, त्याचे डोळे उघडले, बाप्तिस्मा त्याचा तो केला आणि जीवनामध्ये बदल घडून आला. त्या तुम्हाला पाहायला मिळते की तो कार्यशील बनला, पवित्र आत्म्याच्या द्वारे तो कार्य करू लागला. नियमशास्त्रातून शिक्षण घेण्याच्या ऐवजी तो ते अदोनाई येशू मसीहाकडून तो शिक्षण घेऊ लागला. आणि मंडळाने त्यासाठी तो म्हणतो की जे काय मी ते अदोनाई मसीहापासून शिकलो तेच मी तुम्हाला सांगतो आणि शिकवतो. शिक्षण होतं. धर्मांतर झाल्यामुळे आम्ही वचनाचे शिक्षण घेण्यासाठी तयार नाहीये. पूर्ण परिवर्तन झालेल्या आत्मे हे तळमळीचे असते. अधिक त्याच्या वचनाचं ज्ञान कसं प्राप्त करून घेऊ, त्याच्या ज्ञानाने अगाध असं जे ज्ञान त्याचं जे आहे ते ज्ञान कसं मी संपादन करू, त्यासाठी ते सतत म्हणजे पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने ते चालायचा प्रयत्न करतात. पवित्र आत्म्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सदैव ते तत्पर असतात. धर्मांतर आम्ही पाहत आहोत. भारतीय घटनेप्रमाणे ती धर्मांतरणाची व्याख्या इथं आम्ही दाखवते. परिवर्तनाच्या द्वारे परिवर्तनामध्ये झालेले व्यक्ती आणि धर्मांतर मसीह म्हणून त्यांनी धर्मांतर केलेले आध्यात्मिकतेमधले यातला जो फरक आहे हा जमीन आसमानचा आहे. आमचं फक्त आम्ही बाप्तिस्म्याच्या द्वारे मसीहाचा स्वीकार केला नाही, बरोबर फक्त तोंडी बरोबर बोलल्यामुळं जे काय ते तुम्हाला तुमच्या आत्म्याला काहीच आराम नाही आहे. त्या पवित्र शास्त्राच्या ज्या वचनाच्या अनुसार आम्ही जे काही कोणत्याच गोष्टी तुम्हाला प्रश्न नाही. आज किती मंडळांच्या सभासदांमध्ये पवित्र आत्मा त्याचा आत्म्याच्या पाशिका महत्वपूर्ण कार्य करत आहे.
सगळीकडे मंडळांचं ऑब्झर्व करा, सगळीकडे अनेक प्रकारच्या मंडळी आहेत आपल्याला. सर्व मंडळीचे सभासद आम्हाला पाहायला मिळतात. फक्त जे काय रीतिरिवाजाप्रमाणे जे रूढी आणि जी प्रथा पडली त्या प्रथेचा ते काही ते परिपूर्तता करतात. न्यूट्यू या नावाखाली त्यांचं धर्मांतर झाले गेल्यामुळे ते काय की ते फक्त त्या रीतिरिवाजाला धरून ते आहे, परंतु पवित्र शास्त्रातल्या ज्या आघात अशा ज्या गोष्टी ज्या आहेत, ज्या रहस्यमय गोष्टी आहेत, त्या गोष्टी त्यांच्याकडे नाही आहे. काही परिवर्तन झाले. ज्याप्रमाणे इस्रायल लोक प्रायश्चित करत होते, प्रायश्चिताचा आठवडा दिवस ते साजरा करत होते, अर्पण करत होते, परंतु पुन्हा जे काय की ते त्याच्या मूळ पापामध्ये ते काय की ते जात होते. मूळ पुन्हा आपल्या पापामध्ये जे काय की ते असेल त्या गोष्टी करण्याचा ते प्रयत्न करीत होते. संतुष्ट नव्हता यावे एलोहिम अब्बा त्यांच्या त्या लोकांच्या बाबतीत, वचन पुत्राच्या बाबतीत संतुष्ट नव्हता. आणि म्हणून संपूर्ण जे काय की नाश हा त्यांच्या बाबतीत, त्यांच्या इतिहासामध्ये इस्रायलाचा नाश हा अधिक प्रमाणात पाहायला मिळतो. नाश करून टाकला. आज देखील त्याचे म्हणणारे आम्ही जे आहोत दत्तक पुत्र, जे मंडळी म्हणून आम्ही संबोधलं जातो, त्याची मंडळी आहे, मसीहाची मंडळी म्हणून बोलतो, त्याच्या वचनानुसार आम्ही परिपूर्तता केलेली आहे काय? आमचं पूर्ण परिवर्तन करून घेतलेलं आहे काय आम्ही आमच्या जीवनामध्ये? आमच्या आत्म्यामध्ये पूर्ण बदल झालेला आहे काय? आमच्या आत्म्यामध्ये जे काय की तो मसीहाला आम्ही जे काय की आमचा तारणारा म्हणून किंवा त्याचे वचन ही विपुल अशा आम्ही साठवलेली आहे काय? त्या आत्म्यासाठी तो जे काय की ते तो मानना, आत्म्याची भाकर येते वचन, ही भाकर आम्ही खातोय. जे वचन मी तुम्हाला सांगितलं ते जीवन आणि आत्मा असा आहे. जे वचन मी तुम्हाला सांगितलं ते तो आत्मा आणि जीवन असा आहे. मसीहा तो दाखवतो येशू मसीह आहे का ते जीवन आमच्या आत्म्यामध्ये? तो आत्मा आहे का आमच्यामध्ये? तो मसीहा आहे का आमच्या आत्म्यामध्ये? त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे. आणि धर्मांतर झालेल्या लोकांच्या बाबतीत तर जीवन तपासल्यानंतर तिथं नाही आहे. अर्थात ख्रिस्ती मंडळांच्या सभासदांचं परिवर्तन न झाल्यामुळे, करून घेतल्यामुळे पण धर्मांतर झाल्यामुळे कोणत्याच प्रकारे आध्यात्मिक दृष्टिकोनामध्ये जे काय की ते अज्ञानामध्ये ते नाश पावत चाललेले आहेत हे पाहायला मिळतं. म्हणून तो इथं तो दाखवत आहे, पापांच्या क्षमेसाठी पश्चातापाचा बाप्तिस्माची घोषणा जरी तो करीत होता. मसीहा देखील जो काय की तो दाखवत आहे की तो एलोमचे राज्य जवळ आलेलं आहे, पश्चाताप करा आणि त्याच्या सुवार्तेवर काय विश्वास म्हणून तो सांगत आहे. परंतु इथं जे काय की तो इथं तो पुढे तो दाखवत आहे 8व्या वचनामध्ये 3 लूक 3:8 मध्ये, आता पश्चातापास योग्य अशी फळं द्या. पश्चातापास योग्य अशी फळं द्या म्हणून तो सांगत आहे. ज्या पश्चातापाच्या द्वारे तुमच्या पापांची क्षमा त्याने केलेली आहे, ज्या पश्चातापाच्या द्वारे तुम्ही त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे बाप्तिस्मा घेतलेला आहे, पाण्याचा बाप्तिस्मा घेतलेला वचनाच्या वचनरूपी पाण्याचा, पवित्र आत्म्याचा तो बाप्तिस्मा घेतलेला आहे, त्याच्या तुमच्या आत्म्यामध्ये त्या पवित्र आत्मा शिक्कामोर्तब झालेला आहे. ती आत्म्याची फळं तुमच्या जीवनामध्ये तिथं तुम्हाला दिसून यायला पाहिजे. गलतीकरांच्या पत्रामध्ये आत्म्याची फळं कोणती फळं तिने दाखवली? पवित्र आत्म्याची फळं तिने दाखवली गलतीकरांच्या पत्रामध्ये. प्रेषित पौल गलतीकरांच्या मंडळीला तो दाखवते की आत्म्याची जी फळं आहेत, आत्म्याच्या फळं निष्पन्न होणारे फळं आम्हाला पाहायला मिळतात. तो दाखवते की प्रीती, ख्रिस्ती माणसं, ख्रिस्ती म्हणून घेणारे लोक, त्या ख्रिस्ती म्हणणाऱ्या लोकांवर कोणावर हे एकमेकांवर प्रीती करत नाही. प्रीती हा भाग मंडळांमध्ये नाही. का? का तर त्यांच्यामध्ये तो पवित्र आत्मा नाही. पवित्र आत्मा प्राप्त होणारे प्रतिफळ त्यांच्यामध्ये नाही. फळ जे आहे त्यांच्यामध्ये नाही, प्रीती नाही, आनंद नाही, अर्थात असमाधानी त्यांचं जीवन आहे ख्रिस्ती लोकांचं. आनंद नाही, शांती नसल्यामुळे फक्त क्रांतिमय जीवन त्यांचं आहे, अशांततामय असं ते जीवन. घरामध्ये अशांतता, मंडळामध्ये अशांतता, सर्वीकडे अशांततामय असं त्यांचं जीवन पाहायला मिळतं. सहनशीलता नाहीच आहे. सहनशीलतेचा भाग की मसीहाने इतकं सहन केलं, तो सहनशीलतेचा भाग ख्रिस्ती म्हणणाऱ्या लोकांमध्ये, धर्मांतर झालेल्या लोकांमध्ये नाहीये. ममता नाही, प्रेम नाहीये, चांगुलपणा नाहीये, विश्वासपणा नाहीये, सौम्यता, इंद्र दमन आणि अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्या जीवनामध्ये नाही. का? तो पवित्र आत्म्याच्या द्वारे ते त्यांच्या आत्म्यामध्ये शिक्कामोर्तब त्यांनी करून घेतले.
हावभाव करणं, देखावा दाखवणं पवित्र आत्मा आहे, परंतु कृतीमध्ये, जीवनामध्ये त्याच्या ह्या कोणत्याच फळाचे जे काही फळं दिसून येत नाही. अशा प्रकारे फसवे लोक देखील पुष्कळ आहे मंडळी आहे. आम्ही पवित्र आत्म्याने परिपूर्ण आहोत. पापामध्ये जीवन जगत आहे आणि पवित्र आत्म्याने ते फक्त प्रार्थनेच्या वेळेस फक्त त्यांच्यामध्ये पवित्र आत्मा येतात, पवित्र आत्मा पूर्ण दाखवतात. पवित्र आत्मा हा धरपकड हे कार्य करत नाही. ज्याच्यामध्ये तो शिक्का मोर्तब मसीहाच्या द्वारे तो झालेला आहे, तो पवित्र आत्मा ती व्यक्ती हे जीवन संपेपर्यंत तो पवित्र आत्मा त्याच्या बरोबर तो राहत असतो, त्याला तो चालवत असतो त्याच्या इच्छेनुसार. पवित्र आत्मा त्या व्यक्तीला चालवत असतो त्याच्या इच्छेनुसार. आम्ही आमच्या इच्छेप्रमाणे चालत असल्यामुळे पवित्र आत्म्याचा वेळ करतो आणि आमच्यामधून तो पवित्र आत्मा हा निघून जातो, सोडून देतो आम्हाला. ही फळं आत्म्याची फळं आमच्या जीवनामध्ये आहेत आहे. पश्चातापास शोभेल असे फळं द्यावे की त्या येशूने तुमच्या पापांची क्षमा केली, तुम्हाला शुद्ध केलं, त्याचं रक्तसिंचन तुम्हाला केलं, त्याच्या पवित्र आत्म्याद्वारे तुम्हाला नवीन जन्म त्याने दिला. त्या नवीन जन्माच्या द्वारे तुम्हाला हे जे काय की सुयुद्ध करत पुढे जीवन जगायचं आहे. शेवटचा भाग, तुम्हाला जेव्हा तुम्ही पूर्ण परिवर्तित होता त्यावेळेस तुम्हाला त्या क्षणापासून तर तुम्ही मरेपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुयुद्ध करत चालत जावं लागतं, तुमचं जीवन चालवावं लागतं सुयुद्ध. प्रत्येक चांगल्या आणि वाईट गोष्टीचा बाब जी आहे ती पारख करून ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या मार्गाने त्याला ते जावं लागतं. जरी अडथळे आले, अडचणी आले वाईट गोष्टीच्या माध्यमातून, तरी त्यामध्ये जे काय की तो हरत नाही. प्रतिकार करणारी शक्ती त्याची जी आहे की त्याच्या सामर्थ्य पवित्र आत्म्याद्वारे तो प्राप्त करून घेत असतो. शस्त्र सामुग्री त्याच्याजवळ असते, ती वचनाची शस्त्र सामुग्री असते. त्या वचनाच्या शस्त्र सामुग्रीने जे काही तो युद्ध करत असतो, सुयुद्ध. धर्मांतर झालेली कोणतीही व्यक्ती सुयुद्ध करत नाही त्याच्या जीवनामध्ये. नेटिव्ह ख्रिश्चन या नावाखाली धर्मांतर झालेली कोणतीही व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन नसल्यामुळे, पूर्ण परिवर्तन न केल्यामुळे सुयुद्ध देखील ती करत नाही. पौल तीमथ्याला सांगत आहे त्याच्या मुलाला, सुयुद्ध कर.
जीवनामध्ये सुयुद्ध आहे. परिवर्तन झालेलं जीवन हे संघर्षमय असतं. प्रत्येक क्षणाक्षणा, मिनिटा मिनिटा तुम्हाला संघर्ष करावा लागतो त्या सैतानाबरोबर, सैतानाच्या दुष्ट आत्म्यांच्या बरोबर. तुमच्या जे काही की जुन्या स्वभावातल्या ज्या गोष्टी त्या परत परत तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला त्यापासून तुमच्या जे काय की त्या मसीहापासून तुम्हाला दूर नेण्यासाठी पुन्हा तुमचा जुना स्वभाव तुम्हाला प्रत्येक काय की तो प्रयत्न करत असतो. तुमच्या अशक्तपणाचा फायदा तो सैतान घेऊन तुम्हाला तिथं फसवण्याचा प्रयत्न करतो. पण जर सुयुद्ध करत असेल तर तुम्हाला तो मात त्याच्यावर सैतानावर मात करण्यासाठी तो सामर्थ्य देतो तुम्हाला असतो. हा मोठा फरक पहिला भाग आम्ही पाहिलेला आहे. धर्मांतर, पूर्ण परिवर्तन, आध्यात्मिकतेमध्ये मूळ फरक काय आहे? फार मोठा फरक आहे. पूर्ण परिवर्तन केलेली व्यक्ती आणि आजचे ख्रिस्ती धर्मांतर करून झालेले व्यक्ती नेटिव्ह ख्रिश्चनांच्या माध्यमातून ज्याचं पूर्ण जीवनचं जे काय ते आम्हाला पाहायला मिळतं की परिवर्तन झालेलं आहे, त्याची पुढची पायरी त्याला पूर्ण जे काय पूर्ण करता येते, पूर्ण स्वतःचं जे काय की जीव आत्मा शरीराचं पूर्ण समर्पण, समर्पण करण्यासाठी मार्ग खूप महत्त्वाचा असतो. आम्ही जरी आता समर्पण स्वतःच करतो म्हणतो, पूर्ण परिवर्तन न झाल्यामुळे तुमच्या समर्पणाला काही फायदा नाहीये. एलोहिम पापी लोकांची प्रार्थना ऐकत नाही. पूर्ण परिवर्तन झालं नसल्यामुळे पापामध्ये आम्ही पुन्हा जकडले जातो, सारखं सारखं पाप करतो. याकोबाच्या पत्रात सांगते की चांगलं करणं समजत असून जे ते चांगल्या गोष्टी करत नाही तो ते पाप करतो. अनेक ख्रिस्ती लोक जे आम्ही पाहतो की असत्य ख्रिस्ती लोकांना चांगल्या चांगल्या गोष्टी करण्याबद्दल ते सांगितलं जातं, त्या चांगल्या गोष्टी कोणी करत नाही, अर्थात ते पाप करतात, पापामध्ये नाश पावतात. हेच ते मंडळीमध्ये जे रवलेलं सैतानाने ते निधन आहे. धर्मांतर झालेले जे लोक हे पवित्र शास्त्रातल्या शब्द शुद्ध शब्दामध्ये सांगायचं झालं तर ते निधन आहे. जे गव्हाबरोबर वाढत आहे, दोन्ही संगती वाढत आहे, देवाचे लेकर आणि सैतानाचे लेकर एकत्र, त्यांच्या फळावरून ते जे काय की ते ओळखू येतं. निधन कोणतं आणि गहू कोणता, फरक मोठा जो आहे तो आम्हाला पवित्र शास्त्राच्या जे काही वचनाद्वारे पाहायला मिळतं की सत्य वचनाचे पवित्र शास्त्राचे जे काही वचन तुम्हाला काय शिकवतात? धर्मांतर शिकवत नाही. नेटिव्ह ख्रिश्चनाच्या धर्मांतरपणा तो शिकवत.
पूर्ण परिवर्तन होण्यासाठी ज्या स्टेज आहेत, ज्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या पायऱ्याप्रमाणे तुम्हाला जे काय की स्टेप बाय स्टेप तुम्हाला तुमचं जीवन जे काय की ते मसीहाला जे काय की समर्पित करेपर्यंत सर्व गोष्टी परिपूर्ण झाल्या पाहिजे त्याच्या वचनानुसार. आत्मपरीक्षण केल्यानंतर आम्हाला ही बाब पाहून येते की आम्ही सत्य मध्ये जे काय की सत्यता आमचे जीवन जे पाहिलं, तपासलं, परीक्षण केलं तर आम्ही या गोष्टीमध्ये ऋणी आहोत, परिपूर्णता केली नाही आहे. पूर्ण परिवर्तनाची जी आहे प्रक्रिया आमच्या जीवनामध्ये न केल्यामुळे हे आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून पाहून येते. तुम्हाला ह्या ख्रिस्तीपणाच्या ह्या जीवनापासून काही लाभ नाही आला पाहिजे. म्हणून या सर्व गोष्टी आपल्यासमोर मांडत असताना या महिन्यातला एक रविवार पुढच्या महिन्यामध्ये ज्या 5 पायऱ्या पूर्ण परिवर्तनाच्या, त्या 5 पायऱ्या यामध्ये 2 2 3 3 जे स्टेज आहे ते घेत घेत पुढे पुढे आपण अभ्यास करणार आहोत, ज्ञान संपादन करणार आहोत. सत्यता जी आहे वचनाची सत्यता ती आम्ही जे काय की ते शिकणार आहोत आणि ते आचरण्यासाठी प्रयत्नशील आमचं जीवन आम्ही करणार आहोत. केवळ धर्मांतर हे व्यर्थ आहे. जे नेटिव्ह ख्रिश्चन या नावाखाली भारतीय लोकांची जे दिशाभूल आहे, जो तोंडाने कबूल करतो काय काय येतो, पण त्याच्या अंतःकरणामध्ये बदल झालेला नाहीये. ख्रिश्चन भारतीय ख्रिस्ती कायद्यामध्ये जो प्रोफेसिंग करतो, तो घोषणा करतो, जाहीर करतो मी ख्रिस्ती आहे, ख्रिस्ताला परिधान न करता तुम्ही कसे ख्रिस्ती होणार? ख्रिस्ताचे नियम विधी त्याच्या आज्ञा तुम्ही जे काय की आज्ञाप्रमाणे तुम्ही आचरण न करता तुम्ही त्याचे कसे काय होणार? जर तुमचे आई वडील ख्रिश्चन होते म्हणून तुम्ही ख्रिश्चन नाही, त्याचे शिष्य तुम्ही आहे. शिष्य व्हायला सांगितलं त्यांनी तुम्हाला. शिष्य जर व्हायला लागले तर शिष्याच्या ज्या नियम आणि अटी ते पवित्र शास्त्रामध्ये आहे. उदाहरण प्रेषिताच्या कृत्यामध्ये जी शेवटची आठ दाखवली, 12 शिष्याची निवड, तिथून जी सुरुवात आहे शिष्यांची, प्रत्येकाने त्या येशू मसीहाच्या पुनरुत्थानाच्या बाबतीत साक्षीदार म्हणून राहायला पाहिजे, व्हायला पाहिजे. ही अट आम्ही आमच्या जीवनामध्ये पूर्ण करत आहोत काय? नाही. फक्त आम्ही ऐकतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे संदेश ऐकतो, वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासाच्या माध्यमातून अभ्यास करतो, पण जीवनामध्ये परिवर्तन नसल्यामुळे काहीच क्रिया त्याचा लाभ आम्हाला घेता येत नाही. म्हणून जी पहिली पायरी जी आहे ती पूर्ण परिवर्तन, धर्मांतर पुणे. आणि मग पूर्ण परिवर्तन होण्याकरिता आपण त्याचे जे पुढचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये पुढचे भाग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जेव्हा पूर्ण परिवर्तनाची प्रक्रिया पूर्ण होत असताना तेव्हा जेव्हा आमचं त्या परिवर्तनाच्या द्वारे आमचा जीव, आत्मा, शरीर हे शुद्ध, पवित्र, निर्दोष होतो, त्याच वेळेस आम्हाला आमचं पूर्णपणे समर्पण करायला लागतं. समर्पित जीवन त्याच वेळेस आम्हाला करता येतं. तोपर्यंत अनेक सेवक जी सेवा करत आहे, जर त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन नाहीये, त्यांचं समर्पण हे व्यर्थ आहे, फायदा नाही त्यापासून त्या सेवा कार्यामधून. परिवर्तनच नाही, समर्पण करून फायदा काय? ओळखच नाही, परिपूर्णताच नाही. स्टेज बाय स्टेज कोणत्या पायऱ्याप्रमाणे आमचं परिवर्तन आम्ही करू शकतो? परिवर्तनाचं रूलच आम्हाला माहिती नाही. समर्पण करून फायदा काय? सेवा करून फायदा काय? म्हणून पुढच्या स्टेजमध्ये, पुढच्या महिन्यामध्ये रविवारी आपण त्या गोष्टी पाहणार आहोत. पहिले ज्या पूर्ण परिवर्तनाच्या ज्या निदान 2 ते 3 स्टेज ज्या आहेत त्याचं शिक्षण संदेशाच्या माध्यमातून संदेश आपण पुढच्या महिन्यामध्ये एक रविवार जरूर तो एक तुम्हाला ठरवलेला जाईल. आज ज्याप्रमाणे अनेक चर्चेस सेवक एकत्रित होते, इच्छा होती की आमच्या सर्व चर्चेसच्या लोकांना ह्या जे मूळ सत्यता आहे, ह्या ज्या ज्या महत्वाच्या ज्या गोष्टीचं ज्ञान असणं महत्वाचं आहे. आणि मग त्या गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करण्यासाठी आजचा दिवस हा तुम्हाला एकत्र केलेला आहे आणि याच्या पुढे देखील अशाच प्रकारचे प्रयत्न प्रत्येक महिन्यामध्ये केले जाईल. उत्तमात उत्तम असं जे सत्यतेतलं जे ज्ञान आणि त्याला सगळ्या ज्या गोष्टी या प्रकारे त्या तुम्हाला दिल्या जातील. आणि पूर्णपणे समर्पण करण्यासाठी, पूर्णपणे परिवर्तन होण्यासाठी वचनाच्या नियमाप्रमाणे आपण त्याचं शिक्षण घेऊन परिपूर्णता करण्याचा प्रयत्न करणार आहोत.